यात्रा उरूस पैसे संपलं. MTV करायला लागते आता जरा काहीतरी पाटलाच्या घरला.
पिकल्या पानाचा देठ किता हिरवा हिरवा.
नमस्कार.
ए अर्धवटा, आणि पिऊन आलास काय? सणावारांच्या लोकांच्या घरला पिऊन येतोयस.
पाटील साहेब, तुम्हाला तर कोणी नावं ठेवलं नसतं, काय संबंध काय आहे तुमच्या घराला यायचा?
हा. कोण नाव ठेवली मला?
बॉम्ब तुमच्या नावानं, खोटा उरूस करते, यात्रा करते, बकरे आणि हे आणि ते.
हा?
आणि ते पहिलवान म्हणालाय व बक्षीस देतोय संध्याकाळी आणि लगेच वाटत काढून घेतोय, मारतोय म्हणाला.
हा. तू खरं सांगायलायस ना रे पिंटक्या? हा?
हे मी माझ्या की नाही ओल्डमंकच्या भरघोशीशी शपथ सांगतो, लई नाव ठेवा.
मग? सांगायलायस ना खरं?
खरं सांगायला म्हणता ना.
चल विचारायला जाऊया. चल.
नको नको, मी येणार नाही.
नाही नाही, चल. नाही.
मी हो.
चल विचारायला जाऊया. समान चाल, कुठं करतोय का?
हाय अहो माझ्यासारखं वणप्यात चालणार कोण हाय व्हय गावात?
गावच्या पाटलाचा अपमान करतोय तो. पैलवान, इकडे या, मैदानात या.
नमस्कार नमस्कार.
हम्म.
होय साहेब, ह्याला बोकना उडवा काय मी सांगितलेलं.
हम्म. हा, नाही उडतो. काय पैलवान, वर्षातनं एकदा आपल्या गावची यात्रा असत्या, मान सन्मानानं आम्ही तुम्हाला बोलवतोय. याच कुस्त्या खेळायचं, लाख लाख रुपयाचं बक्षीस घेऊन घरला जायचं. कशाला माझ्या माझ्या नावाने ह्याच्यासमोर बोंबलायचं हो?
मी कधी बोंबललोय? हे ऐकायला होय तू?
हे नाही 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 म्हणलाय म्हणलाय तुम्ही. ह्याने काय म्हणलं माहिती काय मला? म्हणाले बक्षीस घेते आणि ढुंगणा ठेवते आणि लोकांनी सांगते आणि असं करतोय तसं करतोय, आम्ही रक्तानं असं खेळायला माणसं आहे बिणसं आहे, असं म्हणला म्हणलं नाही तुम्ही. खोटं ह्याला बोलायला.
हे ह्यो नशेत असला की नाही पत्त्या, खरं बोलतोय लक्षात ठेव. तू म्हणलाय 100%.
हा म्हणलोय बघा, मी 7 महिन्यात असल्यापासून कुस्ती खेळतोय, तुम्ही एकही बक्षीस दिलं नाहीसा. कुस्तीला मैदानात बोलवतायसा, लाख लाख रुपये बक्षीस देतायसा, शिल्ड देतायसा आणि निर्जन स्थळी तुम्ही सगळं काढून घेतायसा, मग काय उपयोग येऊन?
नाही नाही, तुम्ही बी चुकलाय सोडा, कारण सच्चा कार्यकर्ता आहे, स्वाभिमान आहे हो. त्यासारखं तिकडं आहे नाही तसा होय ह्यो. दुसरं म्हणजे काय कसलाय बाहेर ऑफिस नाद करायला नाही राव. आणि ते माणूस, अहो साहेब तुम्ही कदर करा हो माणसाची. माझी चुलत मी होणे म्हणाल ती नंबर आहे काय पहिलवानचं म्हणल्यावर. मी स्वतः पहिले सांगतो, बडाया काय संबंध नाही काय. रेडा फोन आणून डिशांग दिलता याने, 3 दिवस रेडा उठला नव्हता. मग असला फाकड्या आहे आणि तुम्ही त्याला कुजवालाय म्हणल्यावर नाही. I love you.
I love you too. हे घे पट्ट्या बक्षीस. आणखी काय मी होणी म्हणले ते सांगाय नाही.
बायकांचं विचारू ना ते ना.
तुमचे आणि ह्यांच्या बी नादा लावून होत नाही बरं काय.
हा.
हे ह्यांच्या नादा लावून नका, कार्यकर्ता कुठार काढत तिने मटण.
हा.
कसला विषय आपला?
वारे फाकड्या, 50 रुपये दोन वेळा दिल्यावर भुलालायस. माझं काय तर चांगलं सांग की, काय गावच्या पाटलाचा अपमान करायलायस?
हे नाही नाही, ह्यांचा बी विषय हार्ड आहे ह्यांचा.
सांग माझं.
तुम्हाला काय वाटतंय मी एकनिष्ठ लवड्या नाही काय?
नाही, पैसे दिल्यावर भुलालायस की.
यांच्या बी नादा लावून नका तुम्ही. किती तुम्हाला तुमच्यावर किती उपकार केलेत लाकराव. दूध मिळालं नाही, आम्ही तुम्हाला दूध पावडर दिले साहेबांनी आणि तुम्ही लगेच पलटी मारलाय होय. इसर नाही, जुनं दिवस इसर नाही ते गावाला लक्षात ठेवा.
होय होय. वारे माझ्या वागा, हे घे 100 रुपये, खुश. हा, आणि
थांबा थांबा, लई दिलाय म्हणल्यावरती नवा वाघाच्या चमड्यावर जेवाय बसते तिने.
हं. हा.
हा?
तुमची लायकी काय?
काय?
इसरलाच लायकी?
काय संबंध नाही काय साहेब?
हा, नाद कराय नाही आमचा.
तुम्ही असं बोलाय नव्हता हो.
अहो नाही बोलत.
नाही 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 बोलत नाही, नाही काही संबंध नाही. मी काय म्हणालोय, तुम्ही याला बोलवतो, तुम्ही कोण?
हा.
तुम्ही तुम्ही कोण तुम्ही?
कोण मी?
मग?
अरे हाडाचा सच्चा पैलवान आहे मी.
हम्म
घराचं दार उघडलं का नाही नुसतं शिल्ड बाहेर येते, कळलं का? कुस्त्याची नाव नोंदणी माझ्या नावची जर झाली तर प्रथम, द्वितीय, तृतीय सगळं बक्षीस मला असतंय, कळलं काय?
हम्म. किती?
आता लावायची काय कुस्ती? चल.
ए, लय मोठं बोलू नकोस, लक्षात ठेव.
हा.
होय होय.
कुणाच्या अंगाला मी झटत नाही, कधी कुस्ती केली खेळली नाही.
बर. हा.
चल आता वन बाय वन कुस्ती खेळून टाका.
अरे चल होऊन जाऊ दे के.
चल
चल चल.
हे होऊन दे, होऊन दे, होऊन दे. हे होऊन दे, काय काय होई नाही रे. मी आणलं म्हणल्यावर मला कोणतरी द्यायची काय
A few moments later.
निकाली होती कुस्ती खरं.
काय निकाली बरोबरच्या मणक्यात गॅप पडलाय, क्रॅक झाल्यावर.
ए नाही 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 नाही, चेष्टा ना. ह्या वयात तुम्ही घोळसालता त्याला म्हणल्यावर.
काय चांगलंच गवलं.
हे थांबणार काय नाही मारतो तिथे
मी झोपतो जरा.
इथे बसणार आहे. ए, इथे इथे अहो म्हणलाय तर
म्हणलाय मटणाबद्दल सगळ्या
मटणा बंद दारू बिरू सगळं दाबरू काढलाय.
हा, गावाला बकरी कापून घालतोय मी. हा हा?
मला हे सगळं त्याला सांगा की मला काय सांगा.
नाव काय त्याच?
बोलवा हे दीपक दीपक म्हणून हाक मारा की.
दीपक, हेच घर आहे ना व?
येत येत.
दीपक, ए दीपक.
पाटील काय सकाळ सकाळी का ओरडा लागलाय?
हा, काय वाढायला आलंय म्हणजे?
सकाळ सकाळी इकडे कुठं आहे काय सुद्धा देव?
मी आहे की सुधीर, माझा काय संबंध नाही. पाटलाच नाही काय म्हणलाय सांगा की.
हा, काय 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 बोंबालायस रे ह्याच्या समोर? हा, पावशेर मटण आणतोय, 4 दिवस फोड्या चाटून खातोय. अरे यात्रेला 1700 बकरी कापतोय आणि गावाला जेवण घालतोय. तुझ्यागत नाही गावाचे माप काढत फिरत.
अहो पाटील, आम्ही चेष्टेनं म्हटलो, एवढं मनावर घेत्यात वय. ही एक पिले राव, तुम्ही तर आहे की नाही सुद्धीत?
अरे मी सुधीत आहे, तू सुधीत आहेस काय बघ. घरात लेडीज आहे म्हणून जास्त काय बोलत नाही तुला. खाली ये,
खाली या, खाली आता खाली या.
काय म्हणालायस तू?
खाली ये, खाली येऊन बोल.
काय म्हणालायस?
मला सांगा, तुम्ही म्हणला नाही पावशेर मटण आणतोय आणि गावाला सांगतोय डायनासोरची मुंडी आणल्या म्हणून, म्हणला नाही तुम्ही? म्हणल्या तुम्ही.
हिने म्हणलाय ना?
म्हणलाय.
अरे, मगाशी तुला सांगितले, यात्रेसाठी 1700 बकरे मी पाडतोय आणि पाहुण्यासाठी राहण्यासाठी 2 वर्ष टाकी बुकिंग करतोय.
तू 1700 बकरी काप नाही 17,000 काप, काय मला काय देणं घेणं नाही. आणि मी काय तुला बोललेलं नाही. ह्यानं काय सांगितलंय मला काय माहित नाही. आणि तुला सांगतोय, तू पिक्चर टाकीत झोपिव नाही समुद्रात नेऊन झोपी पाहुणे, मला काय करायचं तुझं पाहुणं? तू नागडं का नाचनास त्यांच्या संग?
अगं नागडच ना आता म्हणला, संपला तुमच्या आबरूच काढला, बोकनाच केला की.
तुझंच बघत बसू मी?
ए, 1700 बकरी पाडतोय की नाही, त्याचं 2 टँकर रक्ती विकतोय 1 लाखाची आणि त्यांच्या बकऱ्यांच्या लेंड्या 90,000ला विकतोय. तू काय माझा नाद करतोयस रे?
खरंय.
मग बाबा लेंड्या तर खायचा, लेंड्या कशाला विकतोस? लेंड्या खायचा की चांगल्या लागत्यात.
पाटलांची आबरू गेली, पाटलांची आबरू गेली, पाटलांची आबरू काय?
तू माझी का आबरू घालवतोयस रे?
तुला धावतो थांब, तुला आज शेवटचं बकर तुझं आहे, थांब थांब जरा, जरा.
काय करतोयस बघा. हे ना?
थांब बेमट्या, बेमट्या थांब.